जय महाराष्ट्र मित्रांनो, शिवसेनेच्या राजकारणात पुन्हा एकदा भूकंप. अत्यंत महत्त्वाची आणि सर्वात मोठी बातमी आपल्यासमोर येत आहे. शिवसेनेच्या राजकारणात पुन्हा एकदा भूकंप झालाय आणि यावेळी कोर्टाकडून uddhav Thackeray गटाला दिलासा मिळालाय तर शिंदे गटाला जबर धक्का बसलाय. mumbai हायकोर्टाने आज एक ऐतिहासिक निर्णय दिला. ठाकरे गटाने केलेल्या याचिकेवर कोर्टाने स्पष्टपणे म्हटलं आहे की विधानसभा अध्यक्षांनी बंडखोर आमदारांवर कारवाई करण्यास उशीर केला आहे आणि याबाबत न्यायालयाने गंभीर टिप्पणी केली आहे. यामुळे शिंदे गटातील आमदारांना अपात्रतेचा मोठा फटका बसू शकतो आणि ठाकरे गटासाठी ही एक संधी ठरू शकते. शिवसेना नाव आणि धनुष्यबाण चिन्हाचा संघर्ष आपल्याला आठवतंय का? शिवसेना नाव आणि धनुष्यबाण चिन्हावरून सुरू झालेला संघर्ष अद्यापही पूर्णपणे संपलेला नाही. दोन्ही गटांनी uddhav Thackeray आणि eknath shinde Shiv Sena आमचीच असा दावा करत निवडणूक आयोगाकडे आणि नंतर कोर्टात याचिका दाखल केल्या होत्या. आता कोर्टाने दिलेल्या सूचनेनुसार अध्यक्षांनी ठोस निर्णय घ्यावा लागेल, अन्यथा न्यायालय हस्तक्षेप करू शकते असं स्पष्ट केलं आहे. हा निर्णय उद्धव ठाकरेंच्या गटासाठी विजयासारखा मानला जातोय. uddhav Thackeray यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं, कोर्टाने आमच्यावर विश्वास दाखवला, हा लोकशाही मूल्यांचा विजय आहे. शिवसेनेतील कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. आता पुढे काय होईल याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. शिंदे गट नाराज, सर्वोच्च न्यायालयात जाणार. शिंदे गट मात्र या निर्णयावर नाराज आहे. त्यांनी स्पष्ट केलं आहे की हा निर्णय अंतिम नाही आणि आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाणार. पण या निर्णयामुळे शिंदे समर्थक आमदारांमध्ये गोंधळाचं वातावरण निर्माण झालं आहे. भाजपकडूनही अद्याप अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही, पण अंतर्गत चर्चेला सुरुवात झाल्याचं समजतंय. जर अपात्रतेचा निर्णय आला तर शिंदे गटातील अनेक आमदारांना मोठा फटका बसेल आणि याचा थेट परिणाम आगामी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर होऊ शकतो. ही संधी मिळवून ठाकरे गट पुन्हा एकत्र येईल का? शिवसेनेचा पुनर्जन्म होणार का? हे पाहणं खरंच रोचक ठरणार आहे. तर मित्रांनो, या घडामोडीबद्दल तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या T V twenty four news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.